वा वा गिरिजा, चिडलीस तू आज अबोलीवर. बरं वाटलं मला जरा बघून. माझं जे काम आहे ना ते तू अजून सोपं करतीस. कर कर, उलट त्याचा मलाच फायदा होणार आहे. तुम्हाला काय वाटलं, मी सुधारलोय? अशक्य. मी माझ्या झालेल्या अपमानांचा बदला नक्की घेणार आहे, पण ह्यावेळेस मी काही करणार नाही. करणार ती अबोलीच, पण धोका मात्र माझा असणार. कसं आहे ना की आता मी तिघींचा पण विश्वास जिंकून घेतलाय. आता मी माझं काम करायला मोकळा. आता मी असं काय करणार आहे ना जे अबोलीवर संशय त्याचा येईल, मला काही होणार नाही. आणि तसं पण आता गिरिजा अबोलीविषयी तिचा विश्वास आहे, पण हळूहळू तो पण कमी होईल. अबोलीला भडकवायचं काम कमी करेलच. आता बघा तुम्ही मी काय करतो ते. नाही माझ्या अपमानांचा बदला तुमच्याकडून घेतला ना तर नाव नाही नाव लावणार Nikhil.
अगं दीदी, थांब 2 मिनिटं, लगेच भरते मी डब्बा.
काही गरज नाहीये, तिथे बॉस ओरडेल मला, डबा अजून भरला नाही.
अगं दीदी.
मला काम.
काय झालं अबोली?
काय नाही रे दादा, आज सकाळचंच खूप वाईट वाटतंय.
हा, वाईट वाटेलच ना म्हणा. इतक्या मेहनतीने तू स्वयंपाक बनवलास, लवकर उठलीस आणि गिरिजाने काय केलं? तू बनवलेला स्वयंपाक फक्त डबा भरायचा होता. थोडा काय उशीर झाला तर लगेच ती जर चिडली आणि चालल्या गेली. मला नाही पटलं.
अरे दादा, तिची त्याच्यात काय चूक आहे? त्याच्यात माझीच तर चूक आहे.
चुकतेस तू, चूक तुझी नाहीये, खरं तर चूक तिचीच आहे. तू खूप भोळी आहेस अबोली. हेच जर का वैदेहीकडून झालं असतं तर ती चिडली नसती, पण हे तुझ्याकडून झालं ना म्हणून ती चिडली.
म्हणजे?
अगं सोपा अर्थ आहे. आता मला तू एका प्रश्नाचं उत्तर दे. तू आमच्या आयुष्यात कधी आलीस?
आत्ता आत्ता 6 महिन्यांपूर्वी.
आणि आता अजून एक प्रश्नाचं उत्तर दे. वैदेही कधीपासून आहे?
खूप वर्षांपासून, माझ्या आधीपासून आहे.
तेच, त्याच्यामुळेच गिरिजाचं एवढं तुझ्यावर प्रेम नाहीये जेवढं वैदेहीवर आहे. म्हणजे हा थोडा भेदभावच झाला. मलाही ते पटत नाही, पण आता काय करणार? ती तसं वागते, त्यात मी काही बोलू शकत नाही ना.
अरे दादा, पण मला तर असं कधीच वाटलं नाही.
अगं तुला कसं काय वाटेल? तू खूपच भोळी आहेस. तुला कळतच नाही तुझ्याबरोबर कोण कसं वागतंय ते. आता मी काय करतो, उद्या असंच वैदेहीला काहीतरी करायला लावतो जेणेकरून गिरिजा चिडू शकते. मग आपण बघू ना गिरिजा त्याच्यावर चिडते का चिडत नाही.
पण दादा, याने काय होणार आहे?
याने हे सिद्ध होईल की गिरिजा तुमच्याशी भेदभाव करते की नाही.
ठीक आहे, चालेल.
बघू उद्या आपण, म्हणजे तुझे डोळे उघडतील. आणि आताच तुझे डोळे उघडून घे, कारण की नंतर तुझ्याबरोबर त्या दोघी काही वाईट नको वागायला, म्हणून मी तुला सांगतोय. चांगला सल्ला आहे हा. आता तुला मान्य करायचा की नाही हे तुझ्यावर आहे. उद्या तुला कळेलच तसं. येतो मी.
गिरिजाचं एवढं प्रेम नाही जेवढं वैदेहीवर आहे. म्हणजे हा थोडा भेदभाव झाला. मला ते पटत नाही. वैदेही, गिरिजा आली बघ.
दीदी आली वाटतं. दीदी, तू काही खाल्लंय का? का तुला काही खायला देऊ?
अगं पोट भरलंय माझं. सकाळी तू इतका छान डबा बनवून दिला होतास ना मला, पोट भरलेलं आहे माझं.
अगं दीदी, चुकून झालं माझ्याकडून, उद्यापासून नाही असं करणार.
असू दे आता, झालेल्या गोष्टीवरती बोलून काही फायदा नाहीये. आणि हा, उद्यापासून प्लीज जरा लवकर डबा बनव, नाहीतर मी बाहेरच खाऊन घेत जाईल.
नाही नाही, उद्यापासून मी लवकरच डबा बनवेन.
मला उशिरा जायचं पण इतकं काय नाहीये ग, पण तिथं माझा बॉस बोंबा मारतो ना माझ्या नावाने लेट जर गेलं तर.
हो दीदी.
आता मला असं काही करावं लागेल जेणेकरून अबोलीला उद्यासुद्धा गिरिजाचा डबा करायला उशीर होईल आणि त्यामुळे गिरिजा अबोलीवर चिडेल.
अगं उठ, काय झालंय आज? तू अजून स्वयंपाक नाही केलाय.
अरे देवा,
मला निघायचंय 5 मिनिट. आता 5 मिनिट तुझा स्वयंपाक होणार आहे का?
आज मी एवढ्या वेळ का झोपले?
तुझे हे नाटकं बंद कर. कालही तसंच, आजही तसंच.